नमस्कार, celebrity kattaवर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता आहे स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवरती आणि पहा माझ्यासोबत कोण आहे, तुमच्या सगळ्यांची लाडकी थोडं तुझं थोडं माझं मालिकेतील गायत्री प्रभू अर्थात अभिनेत्री manasi kulkarni. हाय मानसी, कशी आहेस?
एकदम मस्त.
सो आज आपण पहिल्यांदा भेटतोय, पहिला इंटरव्ह्यू करतोय आणि अ, आत्ता आपण मी जसं म्हटलं की स्टार प्रवाहाच्या रेड कार्पेटवरती आहोत. जसं प्रत्येक मालिकेला ना एक कलर दिला जातोय, थीम असते.
हं.
सो तुम्हाला जसं कळलंय आज तुमची थीम, सो काय एक मनात विचार आलेला की आपण काय वेअर करूया थोडंसं?
हो.
आत्ता तू हे जे केलंस ते वेस्टर्न आहे, पार्टी वेअर.
हो, हो.
सो पण तुला काय एक्झॅक्ट वेअर करायचं होतं? काही कोणाची स्टाईल आहे, स्टायलिंग आहे?
कोणाची स्टाईल असं नाही. सी, हा, जसं तू म्हणालीस की कलर जेव्हा अलॉट झाला, प्रत्येक अ, मालिकेला ते एक एक टीमला कलर देतात. सो आम्हाला वाईन कलर आला होता. तर अ, म्हणजे बीइंग अ गर्ल तर डेफिनेटली आपल्याला असं वाटतं की काय घालूया, कसं रेडी होऊया वगैरे. सो ऑब्व्हियसली ती एक्साइटमेंट होती, बट एक थॉट असा होता की आपण पहिला तर सगळ्यात मेजर कन्फ्युजन होतं की ट्रेडिशनल घालूया की वेस्टर्न घालूया. मग अ, असं डिस्कशन झालं आमच्या टीममध्ये अख्ख्या की मुली मुलींमध्ये की एनिवे जे आपले सणावाराचे इव्हेंट होतात तेव्हा आपण ट्रेडिशनल घालतो, जे त्या थीमला अनुसरून असतं. सो आता हे अवॉर्ड फंक्शन आहे, आपल्याला थोडं फ्लॉन्ट करायला स्कोप आहे, तर why not? म्हणून मग आम्ही वेस्टर्न लुक लॉक केला. आणि मग अ, त्याच्यानंतर पण वेस्टर्नमध्ये काय घालूया, कसं घालूया. आणि बेसिकली मला ना फॅशनपेक्षा मला असं आहे की आपण कम्फर्टेबल असणं ते खूप गरजेचं आहे, तरच आपण ते नीट कॅरी करू शकतो आणि तरच ते नीट दिसू शकतं. नाहीतर कितीही सुंदर आउटस्टँडिंग आउटफिट जरी दिला, but if I am not comfortable in that outfit, तर तो दिसताना अजागळच वाटेल अगं. सो मला ते सुद्धा मेन तर मला कम्फर्टेबल दिसू दे त्याच्यात, मला स्वतःला कम्फर्टेबल फील होऊ दे. सो मग मी I spoke to my designer आणि मग त्याच्यातनं हे झालं.
पण खरंच ना हे खूप मस्त दिसतंय, कसं ग्लिटरी आहे आणि छान दिसतंय, असं उठून दिसतंय लांबून पण असं.
हो, thank you, तेच मला हवं होतं. येस <laughs> येस
वा, क्या बात आहे, म्हणजे सक्सेसफुल झालंय. आता ना माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर तू आत्ताच the less, ते असं होतं की तुझ्यासाठी फॅशन म्हणजे नक्की काय असं, फॅशन मंत्रा काय, स्टाईल मंत्रा काय आहे?
oh yes, so like I said हा की comfort zone is very important.
Yes. आता मालिकेत मालिकेबद्दल जरा तुला मला विचारायचं आहे की तुझा जो रोल आहे तो खूप स्ट्रिक्ट असा आहे, गायत्री प्रभू खूप स्ट्रिक्ट आहे, सगळ्यांच्या अगेन्स्ट जाते, सासूला पण अ, एकदम स्वतःच्याच धारेवर, स्वतःच्याच यस धारेवर धरते, स्वतःच्या तालावर नाचवते, असा सगळा जो रोल आहे.
हो हो, धारेवर धरते असं म्हटलं तरी चालेल. <laughs>
पण मी आता तुला बघतीये आणि मला अ, मी तुझी प्रोफाईल पण बघितली, ह्याच्या आधीची पण कामं बघितली आहेत, पण तू खरी तू तशी नाहीयेस.
हो, how sweet.
तर अ, एक असं ना, आपण जे रिअल नाही होत तेच आपल्याला स्क्रीनवर साकारायचं आहे, तर तुझ्यासाठी हे किती चॅलेंजिंग आहे हा रोल, मानसी अ, manasi kulkarni म्हणून किती चॅलेंजिंग आहे?
चॅलेंजिंग डेफिनेटली आहे, कारण जसं तूच आता म्हणालीस की जे आपण नाही आहोत ते आपण पोर्ट्रे करणं आणि तेही कन्व्हिक्शननी पोर्ट्रे करणं, म्हणजे लोकांना बघताना ते फेकही वाटता कामा नये, खोटं वाटता कामा नये, but at the same time राग तर आलाच पाहिजे, is very difficult. कारण आपल्या सिरियलमध्ये ना युजली हिरोईन्स ज्या असतात ना त्या इतक्या टू गुड फॅक्टर त्यांच्यात असतो ना की त्यांच्यासमोर आपण तितक्याच स्ट्रॉंगली स्टँड आउट होणं ही एक तर सगळ्यात मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि सेकंडली जे माझं स्वतःची पर्सनॅलिटी जी नाही आहे ती मला खूप कन्व्हिक्शननी पोर्ट्रे करणं was very difficult. But then I thought की अं, कसं असतं ना, आपलं आपलं भावविश्व हे नेहमी आपल्या सर्कल पुरतं रिस्ट्रिक्टेड असतं, पण जगात खूप वेगवेगळ्या मानसिकतेची लोकं आहेत हे आणि ती एक्झिस्ट करतात, हे जर एकदा आपण डोक्यात बसवलं ना तर ती मेंटॅलिटी आपण आपल्यात आणू शकतो आणि मग ते आतनं कन्व्हिक्शन निघू शकतं. सो ते करायचा मी खूप प्रयत्न केला, कारण बऱ्याचदा आता अं, ह्याच्या आधी मी पण इतकी वर्ष मालिका बघते किंवा आणि काही आपण बघतो आणि आपल्याला बघताना असं वाटतं, "हे, असं कोण कुठे वागतं?" तर ते एक टेन्शन असतं ना की अच्छा आपण जे दुसऱ्यांना बोलतोय त्याच कमेंट्स बाउन्स बॅक होऊन आपल्याकडे पण येऊच शकतायत. सो ती एक आणखीन मोठी जबाबदारी आहे की बघताना लोक असं त्यांना असं नको वाटायला की हे काहीतरीच हे सेन्सलेस आहे. तर सरप्राइझिंगली जसं तू म्हणालीस की हे कॅरेक्टर पोर्ट्रे करताना लोकांना रागही आला पाहिजे पण ते रिअल सुद्धा वाटलं पाहिजे. तर आहेत अशा काही कमेंट्स आमच्या पोस्टच्या इथे जे बघून लोकांना असं वाटतं की हो काय चुकतं गायत्री, she is just being practical, अशाही अशाही मानसिकतेची लोक आहेत. तर ह्या अशा ज्या कमेंट्स येत आहेत ते मला असं वाटतं माझं थोडं त्याच्यात यश आहे की माझं कॅरेक्टर मी जे पोर्ट्रे करायचा प्रयत्न करते ते लोकांपर्यंत पोहोचतंय.
हे नाही, पण खरंच मला अ, सांगायचं ॲज अ ऑडियन्स म्हणून मी सांगते, हे खूप अ, कठीण आहे की अख्ख्या घराला तू तुझ्या तालावर नाचवतेस, हा आ- म्हणजे त्या कुटुंबाला, आणि खरंच इतकं सोपं नाहीये.
राईट,
म्हणजे असं नाही की एकाशी चांगलं आहे त्याच्यानंतर त्याला धरून तू बाकीच्यांना असं हे करतेस, असं नाहीये. सो हे खूप टास्क आहे खरं तर तुझ्यासाठी हा मोठा.
डेफिनेटली. कारण काय होतं ना, त्याच्या पण मागचं लॉजिक मी माझ्यापुरतं शोधून काढलं सो that करताना माझ्या डोक्यात कन्व्हिक्शन राहील की युजली आपल्याकडे अजूनही असं असतं की घरात जो कमवणारा करता माणूस आहे ना त्याचा घरात एक अधिकार असतो. सो ही गायत्री ही कमवती आहे जी अख्खं घर चालवते, सो त्या अधिकाराने ते सगळ्यांना आपल्या तालावर नाचवते. हे एक माझं लॉजिक मी ठरवलं, म्हणजे मग ते करताना माझ्याकडनं कन्व्हिक्शन येतं.
आपण एक लास्ट क्वेश्चन घेऊया आणि एक अ, थोडासा एक गेम खेळूया social media.
हो, <laughs> Very bad at games, त्यामुळे मला दडपण आलंय.
So नाही, हे खूप अ, तुला मजा येईल हा खेळताना. पण अ, मला सांग की आता सोशल मीडियावरती ना आपला कॅरेक्टर बघून कमेंट्स येत असतात, डीएम मध्ये आपल्याला कमेंट्स येत असतात.
हो.
सो अशी कुठली एक कमेंट असेल की जी फन वे मध्ये आहे, कॅरेक्टर बद्दलच आहे, त्या भूमिकेबद्दल, पण असं एक फन वेनी आहे की खूप सिरियस घेऊन त्यांनी कमेंट केली आहे?
हम्म. हो, नाही फन, हा नाही सिरियस असं नाही, बट म्हणजे माझं असं म्हणणं की त्या कमेंटवरनं मला असं वाटलं की लोक कुठल्या गोष्टीतनं काय शोधून काढतात you never know. एकदा आम्ही लवकर पॅकअप झाल्यानंतर असेच सगळेच अं, जेवायला बाहेर गेलेलो आणि त्या जेवताना तर सगळ्या ग्रुपचा आमचा पॅकअप नंतरचा एक फोटो जस्ट मी पोस्ट केलेला, फॅमिली असं काहीतरी हॅशटॅग फॅमिली असं काहीतरी लिहून टाकलेलं. तर त्याच्यावर मला एक पर्सनल कमेंट अशी आली की फॅमिली आहे तर तेजसला एवढा त्रास का देता?
तर मला असं झालं की मी ऍक्च्युली समीरला त्रास देत नाही, ते कॅरेक्टर आहे माझं. बट मला तेच मग बघून असं आवडलं की म्हणजे लोकांना असं वाटतं कॅरेक्टर सुद्धा लोक तेवढ्याच सिरियसली घेतात आणि ऍट the same time त्यांना तुमच्या ऑफ कॅमेरा फन मुवमेंट्स बघायला पण तेवढाच आवडतं.
पण आवडतं. Yes, so sweet. आणि आता एक मस्त आपण गेम खेळूया. खूप कमाल गेम आहे, ज्या गेमचं नाव आहे रॉंग अँसर्स ओनली.
हो,
ओके, <laughs> म्हणजे मी जे तुला <laughs> छान आहे ना?
अच्छा, I think I got it. चुकीचं उत्तर द्यायचंय मला.
हा, येस येस, मी जे विचारेन आपण फास्ट मध्ये, हा, तुला विचार करायला वेळ घेतला असता तू. <laughs> ठीक आहे, ओके.
ओके, हा.
आपण आता कुठला शूट करतो?
फिल्मचं.
अच्छा, तू कोणत्या मालिकेत काम करतेस?
घरोघरी मातीच्या चुली.
बर, तुझ्या मालिकेचं शूटिंग कुठे आहे?
दादर.
बर, तुझा phone number?
Seven zero eight five three two one nine. किती डिजिट झाले?
नाही. ओके, तुझ्या को ऍक्टरचा नंबर तू कोणत्या नावाने सेव्ह केलायस?
कॅरेक्टरचा
को ऍक्टरचा नंबर तू कोणत्या नावाने सेव्ह केलायस?
प्रोड्युसर.
तू कुठे राहतेस?
I am doing good यार, वाव.
येस, कुठे राहतेस?
मी काय, सॉरी, I forgot. अमेरिकेत.
बर, तुझं नाव काय?
गायत्री.
ए!
ते माझं ऍक्च्युअल नाव नाहीये ना पण.
तुमचं तुझं मालिकेतलं नाव आहे यार.
अरे यार, थांब. ठीक आहे, एक एक मिस झाला यार, शिट.
चल ठीक आहे. सेटवर आल्यावर तू सगळ्यात आधी काय करतेस?
झोपते.
बर,
पण मी ऍक्च्युअल नाही झोपत हा, प्लीज माइंड you.
हा, yes yes yes, wrong answer only असा गेम आहे म्हणून.
हा,
येस, तुझ्या ब्रे- अं, तुझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव काय?
करण.
करेक्ट.
असं कोणीच नाही कारण माझ्या आयुष्यात.
आजच्या अवॉर्ड सोहळ्यात तुझा डान्स परफॉर्मन्स आहे?
हा प्रश्न आहे.
मी सांगितलंय तुला, आहे आहे.
हा हा
तू सांगायचंयस आहे का नाही परफॉर्मन्स?
खोटं उत्तर द्यायचंय ना ह्याचं. नाही. <laughs> हे काय अशी यार, तू आधीच पेपर फोडलास हे काय?
अगं अगं मग तू सांगायचं ना नाही आहे म्हणून सांगायचं ना. आहे आहे आहे
ओ ओ शिट.
आहे सांगायचं. ठीक आहे, चल चल, ठीक आहे, चल, दोन चान्स, दोन चान्स.
हो, अगेन यार, दोन शिट, दोन पॉइंट गेले माझे.
येस येस, तू पुण्याची आहेस?
नाही.
तू पुण्याची, तू कुठली आहेस मग?
ए, मला कन्फ्युज नाही यार आता. It's getting difficult now.
तू कुठली आहेस मग?
मुंबईची.
अच्छा, मग चल, मग तू करेक्ट बोललीस. ए, तू नाही म्हणालीस ना? हा हा हम्म.
हा, मग मी आहे ना, म्हणजे I get wrong answer.
गर गरज असल्यास तुला खोटं बोलायला आवडतं?
हो,
हो ना? हे चुकीचं उत्तर दिलंयस ना? हा, मग ठीक.
ऑफकोर्स ऑफकोर्स. मला ग- मुळात खोटं बोलायची गरज भासते ह्याच्यावरच माझा विश्वास नाहीये. जेव्हा खोटं बोलायची गरज भासते तेव्हाच तुम्ही काहीतरी चुकलेले असता.
Okay,
मग ते गपचूप ऍक्सेप्ट करायचं, काही खोटं बोलायची गरज लागत नाही.
thank you so much.
You.
Yes yes.